हॅलो गाईज मी प्रकाश टाले बोलतो तुम्हाला या गवताविषयी थोडी माहिती सांगतो माहिती सांगणार आहे डॉक्टर संदीप हसे सर भरपूर गवत आहे जे गवतासारखा हा जो प्रकार दिसतोय याला मत्साक्षी असे म्हणतात स्किन डिसीज मध्ये प्रामुख्याने वापरले जातं मराठीमध्ये कंचरी किंवा संस्कृत मध्ये मीनाक्षी सुद्धा म्हटले जातं कुष्ठरोगामध्ये याच्यापासून औषध बनवतात हे मीनाक्षीचे पानं तुम्ही ब्राह्मीच्या पानाबरोबर किंवा इंद्रीच्या पानाबरोबर जर तुम्ही त्याचं सेवन केलं तुम्ही दीर्घ आयुष्य होतात तुमची बल वर्ण कांती वाढते तुमची मेधा स्मृती चांगली होते विशेषतईचा उपयोग तसा कुष्टग्न म्हणून आहे त्वचा विकार नष्ट करण्यात याचा वापर केला जातो पानांचा लेप तुमच्या त्वचा एखाद्या कुष्ठावर किंवा त्वचा रोगावर लावला तर त्याचा जो प्रभाव असतो कुष्ठाचा तो कमी होतो अतिशय छान वनस्पती आहे इथे बघा निसर्गात विपुल प्रमाणात आहे पण लोकांना माहीत नसलं एखाद्या वनस्पतीबद्दल तर आपण त्याचा वापर करू शकत नाही सर्पदन झाला असेल आणि कांड उघडून तिथे लावले तर विषाचा प्रभाव नक्कीच कमी होतो मीनाक्षीच्या पानाचा सोरस गोळ दुग्धाबरोबर सेवन केला तर शुक्रस प्रमय किंवा प्रमय व्याधीमध्ये सुद्धा फायदा होतो तो बऱ्यापैकी त्याचा प्रभाव किंवा त्याची जे आजाराची तीव्रता असते ती कमी होते अशी मत्साक्षी किंवा मीनाक्षी किंवा कपूर कचरी असं आपण म्हणतो